तर कसे आहे पब्लिक, आज आमची छोटीशी पार्टी आहे, तर आम्ही आज निघला हाव. आणि हा रस्ता पहा ना आमचा, एवढा बेकार करून टाकला ना गाड्याही, हे धबधब्यावर गाड्या येते आहे ना, त्याहीच एवढा वाईट रस्ता केला ह. आणि तसं तर आम्ही आता चाललो, हे मागल्या का थंडा देखा ना. आणि तो सांग काय इकडं सांग बसू, पण नको सांग, जाऊ सांग आपले एक भारी लोकेशन सांग देखला हा, छत्रीवाला सांग होता. आणि डीजे पण आम्ही घेऊन गेला हा, गाणी लावून एकदम नाचून. आणि हे मागल्या का वेफर हा, तर यांची दोघांची जोरात भानगड. तो सांग का थंडा सांग माका दे, वेफर सांग तुका घे.
बहन का लोड़ा क्या?
क्या हुई?
त्यांची जोरात झोडाझोडी भानगड. रस्त्याला तर का कुत्रा नाही. आणि रविवारी पासा तर बाबा गाड्या नाही गाड्या. आणि जाता हो आता बर एक लोकेशन गवसीत. आणि इथं आम्ही पोहोचलो, ताव तर ह्या देखा भात. तर हे सांगत का आता सांगा आला हा, तर सांग इकून सांगा आता लावूनच जाऊ भात कोणाचा हा तर सांग. मग गेलो तसं लोकेशन पण एवढा भारी गवेसला नाही आहे तर एकदम. आणि ह्या वेफर तर मला एकूच याय दिला, गाढवा हे फसवला मला एक वेफर. त्या गाढवांची आला ना तिथून यांची भानगड ह. आणि घरी गेलो एकदम म्हणजे ना मी पण टायमावरच पोहोचलो असा. ताव ते इकडं काय भजिया करायला चालू होता सीन.
अरे
बिल्कुल रिस्क नहीं लेने का है।
सीन. ती पण तर बाहेरची आली ती भजिया करायला. आणि मी पण टायमावरच पोहोचलो तसा, काही टेन्शन नाही तसा. आणि भजिया पहा ना तुम्ही, काय भारी भजिया बनवल्या ते. मेनू पण असा हा तर बा बाबा, एक एक मेनू असा डेंजर. आणि मी पण टायमावर पोहोचलो खायला.
कंट्रोल.
ओ सांग, या सांगा फार सांग खाले आता पोटात सांग दुखायला लागला हा. आणि ही पहा ना एकदम देवान जशी बसली आहे. आणि हो इकडे पाय.
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा है क्या?
तेलातून काढतो ना,
क्या हुई?
अपने साथ मत जोड़िए हमको, अलग है।
त्याला पाहायला थोडी.
सेकंड.
अरे बाबा!
आणि ही भजिया पहा, दिसते हे त्यांचं मेनू एकदम बटाटा हा.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का है।
आणि हो तर लाजला, <laughs> पळाला तिथून. आणि ही नवरी पहा. आणि हो तेलातून भजिया काढाय पाहतो पण.